नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर फक्त 1 लाख या ठिकाणी Post Office Scheme आहे. फक्त 1,50,000 जमा केल्यास तुम्हाला इतक्या वर्षांनी ₹40,68,209 मिळणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही भन्नाट ही Post Office Scheme काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Post Office Scheme फक्त 1,50,000 जमा केल्यास मिळतील इतक्या वर्षांनी ₹40,68,209. बघा, ही भन्नाट Post Office Scheme update काय आहे. जर तुम्हाला हवे असेल की तुमचे पैसे हे सुरक्षित राहावेत आणि त्याचबरोबर वाढतही जावेत, तर पोस्ट ऑफिसची म्हणजे PPF scheme ही तुमच्यासाठी अगदी योग्य आहे. ही सरकारची योजना आहे ज्यामध्ये न पैसा बुडतो न काही रिस्क असते. या तुम्ही थोडे थोडे पैसे जमा करून तुमच्या भविष्यासाठी मोठी रक्कम या ठिकाणी तयार करू शकता. बघा, Post Office Scheme काय आहे. हे एक सरकारी खाते आहे ज्यामध्ये तुम्ही दरवर्षी 500 ते रक्कम 1.5 म्हणजे 1.5 लाख पर्यंत जमा करू शकता. यामध्ये तुम्हाला दरवर्षी व्याज मिळते आणि हेच व्याज तुमच्या रकमेवर जोडले जाते आणि पुढील वर्षी त्यावर सुद्धा व्याज मिळते. त्यामुळे तुमची रक्कम ही 15 वर्षानंतर खूप मोठी होते. या तुमचे पैसे देखील सुरक्षित असतात, म्हणजेच कोणताही रिस्क नाही. जर तुम्हाला दीर्घ मुदतीसाठी पैसे बचत करायचे असतील तर ही सर्वोत्तम तुमच्यासाठी योजना आहे. बघा, दरवर्षी 1.5 लाख जमा केल्यास किती मिळेल? बऱ्याच जणांचे प्रश्न होते. समजा तुम्ही दरवर्षी 1.5 म्हणजे 1.5 लाख जमा करता आणि 15 वर्ष जमा केल्यावर तुमची एकूण बचत रक्कम 22.50 म्हणजे 22.5 लाख असेल. मात्र तुम्हाला यावर 7.1% व्याज मिळेल. व्याजासह 15 वर्षानंतर तुमची जी रक्कम आहे ती रक्कम 40.68 या ठिकाणी 68 लाख या ठिकाणी होईल. बघा, त्यातील रक्कम 22.5 लाख ही तुमची स्वतःची बचत असेल आणि 18.18 लाख ही व्याजाच्या स्वरूपात मिळेल. हे व्याज दरवर्षी तुमच्या रकमेवर जोडले जाते आणि त्यावर पुन्हा या ठिकाणी व्याज मिळते. बघा, व्याज कसे वाढते? व्याजाची जी प्रक्रिया आहे ती अतिशय सोपी आहे. पहिल्या वर्षी तुम्ही 1.5 म्हणजे 1.5 लाख जमा केले तर त्यावर 10,750 व्याज मिळाले, म्हणजे 10,750 व्याज मिळाले. हे व्याज तुमच्या मूळ रकमेवर जोडले जाईल आणि पुढील वर्षी या व्याजासह तुमच्या रकमेवर पुन्हा या ठिकाणी व्याज मिळेल. हा क्रम 15 वर्ष सुरू राहतो आणि या प्रक्रियेला चक्रवृद्धी व्याज म्हणतात. याला तुम्ही असे समजू शकता की पैसा हे आपोआप वाढत राहतो, जसे झाडाला दरवर्षी नवीन फळे लागतात. बघा, खाते कसे उघडावे हाच या ठिकाणी बऱ्याच जणांचा प्रश्न आहे. PPF खाते उघडण्यासाठी तुम्हाला पोस्ट ऑफिस किंवा बँकेत जावे लागेल. खाते उघडण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड आणि एक फोटो आवश्यक आहे. सध्या हे खाते ऑनलाईन सुद्धा उघडता येते. तुम्ही बँकेच्या वेबसाईटवर जाऊन सोप्या पद्धतीने या ठिकाणी खाते उघडू शकता. बघा, खाते कशा पद्धतीने उघडावे तेही या ठिकाणी माहिती पाहिलेलं आहोत. त्यानंतर पैसे काढण्याची जी सुविधा आहे ती कशी आहे बघा. जरी ही योजना 15 वर्षांसाठी आहे तरी जर तुम्हाला पैसे लागले तर 5 वर्षानंतर काही पैसे काढता येतात. याला अंशतः पैसे काढणे पार्शियल विड्रॉल म्हणतात. यामुळे तुमची गरज पूर्ण होते आणि उरलेला पैसा खात्यात वाढत राहतो. बघा, ही जी योजना आहे ही योजना अशा लोकांसाठी आहे जे आपल्या मुलांच्या शिक्षण, लग्न किंवा रिटायरमेंटसाठी पैसे बचत करू इच्छितात. जर तुम्हाला दरमहा किंवा दरवर्षी थोडी थोडी बचत करायची असेल आणि कोणताही रिस्क घ्यायचा नसेल तर ही योजना ही तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे. बघा, कर सवलतीचा मोठा फायदा कशा पद्धतीने होणार आहे. या स्कीममध्ये जमा केलेल्या रकमेवर कर सवलत देखील तुम्हाला मिळते. यावर कोणताही कर म्हणजे टॅक्स लागत नाही. जो व्याज मिळतो तोही पूर्णतः टॅक्स फ्री आहे. बघा, योजना वाढवण्याचा पर्याय काय आहे? 15 वर्षानंतर तुम्हाला हवे असल्यास ही योजना 5-5 वर्षासाठी पुढे चालू ठेवता येते. याचा अर्थ असा की जर तुम्ही रिटायरमेंटसाठी पैसे जमा करत असाल तर ही योजना दीर्घकाळासाठी देखील सुरू ठेवू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी PPF खात्यामध्ये एकूणच तुम्हाला एक सुवर्ण संधी आहे. म्हणजे इतक्या वर्षांनी फक्त 1,50,000 तुम्ही जमा केल्यास तुम्हाला इतक्या वर्षांनी म्हणजे 15 वर्षांनी तुम्हाला ₹40,68,209 या ठिकाणी मिळणार आहे. ही भन्नाट व जबरदस्त अशी पोस्ट ऑफिसची स्कीम आहे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुमच्या सर्वांना या ठिकाणी नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून या स्कीमच्या माध्यमातून तुम्हाला लखपती बनण्याचं जे स्वप्न आहे ते नक्कीच या ठिकाणी पूर्ण होऊ शकतो. बघा, अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.